Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. एक जानेवारी ते एकतीस जानेवारीमध्ये संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत श्रीगोंदा या ठिकाणी शासकीय विश्रामगृह आवारामध्ये हे अभियान राबवण्यात आलं होतं. यावेळी वाहन परवाना काढण्यासाठी, लायसन्स काढण्यासाठी येणाऱ्या वाहन चालकांना हेल्मेटचा उपयोग, गाडी चालवताना मोबाईलचा वापर, रस्त्याचा अधिकार, सीटबेल्टचे फायदे, वेग मर्यादा, रस्त्यावरील आदेश देणारे चिन्ह अशा विविध विषयांवरती मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आलेल्या वाहन चालकांना आणि नागरिकांना रस्ता सुरक्षा दिनदर्शिका, कायदा नव्हे फायदा या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. यावेळी अहिल्यानगर श्रीगोंदाचे प्रादेशिक परिवहन महामंडळाचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक कल्पेश सूर्यवंशी आणि रुपाली खरसे यांनी आलेल्या वाहन चालकांना रस्ता सुरक्षा फायदे आणि कायदे यावरती मार्गदर्शन करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी उपस्थित जागृत नागरिकांनी घेण्यात आलेल्या अभियानाचं मोठं कौतुक केलं आणि शासनानं घालून दिलेल्या वाहतूक नियमांचं आम्ही काटेकोरपणे पालन करू असं देखील म्हटलंय.
आज श्रीगोंदा शासकीय विश्रामगृह येथे शिबिर कामकाजानिमित्ताने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत आपण नेहमीच जे लोक आपल्याकडं टेस्टला येतात, लायसन्स काढण्यासाठी येतात, गाडी पासिंगसाठी येतात, त्यांना नेहमीच आम्ही मार्गदर्शन करत असतो. पण आज रस्ता सुरक्षा रस्ता सुरक्षा महिना दोन हजार पंचवीस या हेतूने आपण सर्व लोकांना असं मार्गदर्शन करू इच्छितो की आपण जेव्हा वाहन चालवतो, वाहन चालवताना बऱ्याचदा बऱ्याचदा म्हणजे नव्वद टक्के प्रमाण असं असतं की विदाऊट हेल्मेट हे प्रवासी वाहतूक करत असतात. प्रत्येकाचा जेव्हा आम्ही कारवाई करताना त्यांना विचारलं जातं आमच्याकडून की आपण हेल्मेट का परिधान करत नाही, तेव्हा आम्हाला अशी आमच्या आम्हाला असे उत्तरं भेटतात की साहेब आम्ही इथून घराजवळूनच, आमच्या घराच्या जवळच आमचं काम होतं किंवा आम्ही शहरात आहे, शहरात हेल्मेट कंपल्सरी नाही. तर हा गैरसमज कोणीच मनात आणू नये. हेल्मेट तुम्ही जेव्हा गाडीवर बसता टू व्हीलरवर तुमच्या, तेव्हा हेल्मेट हे कंपल्सरीच असतं. जेव्हा अपघात होणार आहे तेव्हा तो अपघात तुम्हाला विचारून होणार नाही बाबा की तुझ्या तू घरासमोर होता की घरापासून किती अंतरावर गेल्यावर तुझा अपघात करायचा आम्ही. हा अपघात जेव्हा होणार आहे तो अपघात तुम्हाला विचारून होणार नाही. त्याच्यामुळं अंतर छोटंही असलं, काहीही कारणं देता न दे कारणं न देता आपण हेल्मेट हे परिधान केलंच पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा विषय होत असा असतो की जेव्हा आपण सीट बेल्ट कार चालवत असतो तेव्हा सीट बेल्ट परिधान करत नाही. सीट बेल्ट परिधान न करण्याचे बरेचसे कारणं लोक आम्हाला देत असतात की असं कोंदट आम्हाला असं पकडून जखडून ठेवल्यासारखं आम्हाला फिलिंग येतं. पण ते जखडून ठेवण्याचं सीट बेल्ट तुम्हाला जो पकडून ठेवण्याचं काम करतो, जेव्हा तुमच्या गाडीचा अपघात होतो तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे सीट बेल्ट लावलेला नसेल तर एअरबॅग ओपन होत नाही. तर एअरबॅग आता ओपन करण्यासाठी मग जे साऊंड आपल्या गाडीत वाजत असतो सीट बेल्ट न लावल्याचा, की सीट बेल्ट मग त्याच्यात आपण आपल्या लोकांनी वेगवेगळे उपाय शोधलेले आहेत की सीट बेल्ट हा मागून लावून ठेवायचा किंवा ते बाजारात असे वीस पंचवीस रुपयाचे नॉब भेटतात ते सीट बेल्टच्या ह्याच्यात अडकवून ठेवायचे. पण असं न करता ते जे गाडी तुम्हाला मेसेज देते टुंगटुंग असं वाजतं ते ते का देते? ते तुमच्या रो सुरक्षेसाठी. जेव्हा तुमचा अपघात होतो तेव्हा तुमचं डोकं डॅशबोर्डवर आदळू नये किंवा तुमची गाडी समजा दोन पलटी खाऊन पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या ज गाडीचं जे सीट आहे त्याला तुम्ही बांधलेले असून तुमच्या डोक्याला कुठल्याही अवयवाला इजा होऊ नये यासाठी तो सीट बेल्ट असतो. आपल्याकडे सीट बेल्ट समोर पोलीस दिसले की आर टी ओ दिसले की माणसं सीट बेल्ट घालतात, तर असं कोणीही करू नये. प्रत्येकाला माझी नम्र विनंती असेल, जो सीट बेल्ट आहे हा सीट बेल्ट हेल्मेट हे तुमच्या सुरक्षेसाठी आहे वैयक्तिक. तसेच अजून एक असा विषय आहे, श्रीगोंदा तालुक्यात साखर कारखाने भरपूर आहेत. जेव्हा साखर कारखान्यांचे ऊस वाहतूक करणारे जे ट्रॅक्टर्स असतात, ट्रॉलीज असतात, अशा वाहनांपासून आपण जास्त सुरक्षा घेतली पाहिजे. आम्ही तर रिफ्लेक्टर्स नंतर रेडियम वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही करतच असतो, पण तरी वैयक्तिक सुरक्षेसाठी आपण ती जास्त जबाबदारी घेतली पाहिजे. जेव्हा अपघात होतात तेव्हा आपली चूकच असेल असं काही नाही. आपण कितीही परफेक्ट ड्रायव्हर असलो तर समोरच्याच्या चुकीमुळेही आपला अपघात होऊ शकतो. माझं सर्व श्रीगोंदा आणि अहिल्यानगरवासियांना अशी नम्र विनंती आहे की आपण सर्व ट्रॅफिकचे नियम फॉलो करायचे, हेल्मेट, सीट बेल्ट या गोष्टींचे परिधान केल्या पाहिजे, अशी आपणा सर्वांना नम्र विनंती. आज श्रीगोंद्यात शिबिर कामकाजाला जे विद्यार्थी आले होते, जे टेस्टसाठी आले होते, त्यांना आम्ही हेल्मेटच्या संदर्भात मार्गदर्शन केलं. नंतर सीट बेल्ट परिधान केल्याचे फायदे आणि परिधान न केल्यावर काय होऊ शकतं, जर दुखापत आपल्याला झाली ॲक्सिडेंटमुळं तर काय होऊ शकतं, त्याची इंटेन्सिटी किती असू शकते ॲक्सिडेंटची. ॲक्सिडेंट हा कोणाला सावरण्याचा प्रयत्न देत नाही. जर ॲक्सिडेंट झाला तर तो तुमच्या लाईफवर, पूर्ण लाईफवर, एकच व्यक्तीचा ॲक्सिडेंट न होता तो तुमच्या कुटुंब, तुमचा मित्रपरिवार हा सर्वांचा ॲक्सिडेंट होतो. त्याच्यामुळं हा तुमचा एक वैयक्तिक प्रयत्न प्रश्न नसून सर्वांचा विचार करून आपण या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. प्रतिसाद खूप उत्तम भेटला. आज टेस्टला येत येणाऱ्या सर्व नागरिक, सर्व कॅन्डिडेट्सनी हेल्मेट आपले स्वतः घेऊन आलेले, सगळ्यांनी सीट बेल्ट घालून टेस्ट दिल्या. असा अनुभव आम्हाला रस्त्यावरही यावा अशी आमची अपेक्षा नेहमीच असणार.
माझे नाव नानासाहेब शिंदे, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष अहिल्यानगर. आज मी शासकीय विश्रामगृह श्रीगोंदा या ठिकाणी आलो असता या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान हे जे चालू आहे एक जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत, तर या ठिकाणी कल्पेशजी सूर्यवंशी साहेब या ठिकाणी ह्या कॅम्पला त्यांनी संबोधित केलं आणि अतिशय चांगल्या जे काही आपल्या लोकांच्या हितासाठी त्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं.
आणि लोकांनी म्हणजे सीट बेल्ट असेल किंवा हेल्मेट असेल याच्यावरती त्यांनी प्रामुख्याने हे मार्गदर्शन केलं. तसेच या तालुक्यामध्ये तीन चार कारखाने आहेत ऊसाचे, त्याच्यावरती आपण ओव्हरटेक करतो किंवा ट्रॉली सुटून पळ पळती पुढं, त्याला ब्रेक नसतं, तर त्याच्यावरही त्यांनी अतिशय चांगलं आपल्याला या ठिकाणी कॅम्पला मार्गदर्शन केलं. आणि यातून नक्कीच श्रीगोंदावासियांनी हे जे त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा उपयोग करून घ्यावा, नियम पाळावे, नियमात राहावं.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.